नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील, आमदार Parinay Fuke यांचा शेतकऱ्यांना दिलासा. आमदार फुके ताफ्यासह पोहोचले पूरग्रस्तांच्या भेटीला. जिल्ह्याची यंत्रणा लावली कामाला. जिल्ह्यात चार दिवस झालेल्या अतिवृष्टीने निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीची आणि नुकसानीची पाहणी करण्यासाठी विधान परिषदेचे आमदार झाल्यानंतर जिल्ह्यात येताच आज चोवीस जुलै रोजी Parinay Fuke ताफ्यासह अतिप्रभावित पवनी आणि लाखांदूर तालुक्यातील पूरग्रस्त गावांतील पूरग्रस्तांच्या भेटीला पोहोचले. या भेटीदरम्यान संपूर्ण जिल्ह्यातील संबंधित विभागाच्या यंत्रणेला त्यांनी कामाला लावले असून तातडीने उपाययोजना राबवून त्याची अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले. गत शुक्रवारच्या रात्रीपासून सलग चार दिवस जिल्ह्यात अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीने जिल्ह्यात पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. जिल्ह्यात पवनी आणि लाखांदूर ह्या दोन्ही तालुक्यात या अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका बसला असून जनजीवन विस्कळीत झाले होते. यात पवनी तालुक्यातील आसगाव सहित काही गावे तर लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग, ओपारा, भागडी यासह काही गावे अतिप्रभावित झाली होती. या दोन्ही तालुक्यात हजारो घरांची पडझड झाली. घरात पाणी शिरल्याने पूरग्रस्त कुटुंबाचे प्रचंड नुकसान झाले आणि भाजीपाल्यासह धान पिकांचे पूर्णतः नुकसान झाले. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकरी आणि पूरग्रस्तांकडून सरसकट नुकसान भरपाईची मागणी केली जात आहे. दरम्यान विधान परिषदेचे आमदार झाल्यानंतर जिल्ह्यात येताच आमदार Parinay Fuke यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून त्यांच्या समस्या जाणून घेण्याला प्राथमिकता दिली आणि आज बुधवारला त्यांच्या ताफ्यासह ते लाखांदूर आणि पवनी तालुक्यात येऊन त्यांनी पूरग्रस्त गावांची पाहणी केली. पूरग्रस्तांच्या समस्या आणि मागण्या जाणून घेतल्या. यावेळी तालुक्यासह जिल्ह्यातील विविध विभागातील अधिकारी कर्मचारी यांना तातडीने उपाययोजना राबवून त्याची अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले.
मान्य आहे, असू द्या. त्याच्यावर पण पुन्हा आकारणी असते. प्रत्येक सातबारावरती वेगवेगळे वर्गवारीच्या जमीन जी असते त्याच्या आकारणीप्रमाणे दर ठरतात. असं नाही, आणि ते आम्ही ठरवत नाही, कलेक्टर ऑफिस येऊन ते येतात.
ते नाही झालं सर त्याच्यात. सर, साहेब,
हा.
तसेच शेतकऱ्यांकडून मागणी होत असलेल्या सरसकट नुकसान भरपाईबद्दल बोलताना आम्ही ही मागणी धरून घेतली की या भागातील शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी, पूरग्रस्त कुटुंबांना आजच्या आज खावटीच्या माध्यमातून मदत मिळाली पाहिजे. राज्य शासन आणि महायुतीची सरकार ही गोरगरिबांची सरकार असून निश्चितच शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचे आमदार Parinay Fuke यांनी सांगितले.
चार दिवसात झालेल्या सतत पावसाने शेतकऱ्यांची आणि घरांची पडझड झाली. शेतकऱ्यांचे शंभर टक्के नुकसान झाले आणि शंभर सरसकट नुकसान भरपाईची मागणी केली जाते, काय सांगाल?
नाही, निश्चितच मोठ्या प्रमाणात या दोन्ही तालुक्यामध्ये, पवनी तालुका आणि लाखांदूर तालुक्यामध्ये नुकसान झालेलं आहे आणि आम्ही आज ही मागणी आम्ही धरून घेणार धरून घेतलेली आहे की सरसकट या भागातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे. जे घरं अंशकालीन बाधित आहे त्यांना संपूर्ण बाधितचे पूर्ण पैसे मिळाले पाहिजे, त्यांना पूर्ण परत घरकुल योजनेच्या अंतर्गत नवीन घरं बांधून दिले पाहिजे. आणि या प्रकारे ज्या ज्या लोकांचं घरी पाणी गेलेलं आहे, त्यांचं अन्नधान्याचं नुकसान झालं आहे, कपड्याचं नुकसान झालं आहे, त्या लोकांना खावटीच्या माध्यमातून आजच्या आज त्या लोकांना मदत मिळाली पाहिजे. आताच मी जिल्हाधिकाऱ्यांसोबत बोललो, स्वतः मी आज फडणवीस साहेबांसोबत बोललो आणि हा विषय त्यांना सांगितलं. मुख्यमंत्री साहेबांसोबत मी आता संध्याकाळी बोलणार आहे आणि त्यांना या सगळ्या पूर परिस्थितीची माहिती मी देणार आहे. आणि मला शंभर टक्के विश्वास आहे की राज्य शासन ही महायुतीची सरकार आहे आणि निश्चितच शेतकऱ्यांची, गोरगरिबांची सरकार आहे, निश्चितच लोकांना सरसकट यावेळेस मदत मिळणार आहे.
गत काही महिन्यांपूर्वी यशवंतराव चव्हाण घरकुल योजनेअंतर्गत ढिवर समाजातील लाभार्थ्यांना तातडीने कागदपत्र मागवून घरकुल मंजूर करण्यात आले. मात्र यातील काही अतिगरजू लाभार्थी कागदपत्राअभावी वंचित राहिल्याने आजही ते जीर्ण घरात वास्तव्यास आहेत. अशा शेकडो कुटुंबांचे या पूरपरिस्थितीने प्रचंड नुकसान झाले. ही परिस्थिती हेरून या दौऱ्यादरम्यान गावात या योजनेतील वंचित लाभार्थ्यांच्या यादीचा अहवाल राज्य शासनाकडे गेला आहे. तरी सुद्धा काही गावातील सरपंचांनी मला दिलेल्या याद्या संबंधित मंत्र्यांना पाठवल्या आहे. हे सर्व येत्या सात आठ दिवसात पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे Parinay Fuke यांनी सांगितले. यशवंतराव चव्हाण जे ढिवर समाजासाठी योजना आहे, घरकुल योजना आहे, त्याच्यासाठी काही मागच्या वेळेस जे तातडीने कागदपत्र मागवले त्याच्यात कागदपत्राअभावी काही म्हणजे वंचित राहिले लाभार्थी, तर त्याच्यासाठी
घरकुल योजना नाही, आता एक संपूर्ण सगळे कागदपत्र जमा करून एक अहवाल राज्य शासनाकडे गेला. मला आताच सरपंच मागच्या गावातल्या सरपंचांनी ते दिले, विरलीच्या सरपंचांनी ते दिलेलं आहे आणि प्रमोद प्रधानजींनी ते मला दिलेलं आहे. मी ते आताच संबंधित मंत्र्यांच्या पी एसला ते पाठवलेलं आहे आणि ते मी येत्या सात आठ दिवसात तेही पूर्ण मंजुरी करण्याचा मी प्रयत्न करणार.
नुकसानग्रस्त मच्छीमार व्यावसायिकांना सुद्धा नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी ते प्रयत्नशील असल्याचे समजले. या चार दिवस आलेल्या अतिवृष्टीने मच्छीमार व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे त्यांच्याकडून नुकसान भरपाईची मागणी केली जात असताना त्या नुकसान भरपाईबद्दल बोलताना दोन हजार वीस मध्ये सुद्धा अशाच प्रकारे मच्छीमार व्यावसायिकांची नुकसान झाली होती. त्यावेळी सुद्धा शेतकऱ्यांप्रमाणे नुकसान भरपाईची मागणी त्यांच्याकडून केली जात होती. त्यानुसार सलग तीन वर्षे मीच त्या विषयाचा पाठपुरावा करून भंडारा गोंदिया जिल्ह्यातील नुकसानग्रस्त मच्छीमार व्यावसायिकांना नुकसान भरपाई मिळवून दिलं होतं. आताही नुकसान झालेल्या मच्छीमार व्यावसायिकांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील आहे आणि शंभर टक्के मिळवून देणार असल्याचे फुके यांनी सांगितले.
मच्छीमार व्यवसायाचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे आणि त्यांच्याकडूनही काही नुकसान भरपाईची मागणी केली जात आहे, त्याच्यावर काय सांगाल?
दोन हजार वीस मध्ये याच प्रकारे मच्छीमार समाजाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. मच्छीची शेती, मासोळीची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचंही नुकसान झालं होतं आणि त्यांना त्यांची मागणी होती की आम्हालाही शेतकऱ्यांसारखं नुकसान भरपाई दिली पाहिजे. मा चार चार तीन वर्ष या विषयाचा पाठपुरावा करून मीच भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील मच्छीमारी करणाऱ्या लोकांना याची मदत मिळवून दिली होती. मोठ्या प्रमाणात त्या सगळ्यांना मदत मिळाली. आता याही वेळेस मोठ्या प्रमाणात मच्छीमारी करणाऱ्या बांधवांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, त्यांनाही मोठ्या प्रमाणात मदत मिळवून देण्यात, नुकसान भरपाई देण्याचा मी प्रयत्न करणार आणि ते शंभर टक्के करून घेणार.
ठीक. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीने लाखांदूर आणि पवनी हे दोन तालुके अतिप्रभावित झाल्याने सर्व नेत्यांनी या दोन्ही तालुक्यावर विशेष लक्ष केंद्रित केले. आज बुधवारला विधान परिषदेचे आमदार Parinay Fuke यांच्यासह माजी खासदार सुनील मेंढे यांनी दोन्ही तालुक्याचा दौरा केला. शिवाय माजी आमदार बाळा काशीवार यांनी सुद्धा पूरग्रस्त गावांची पाहणी केली. या दरम्यान शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाईवर बोलताना यावेळी शेतकऱ्यांना बऱ्यापैकी मदत मिळण्याची शक्यता आहे, आम्ही ते मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे माजी आमदार बाळा काशीवार यांनी सांगितले. परिस्थितीमध्ये आता जे शेतकऱ्यांचे नुकसान झाले किंवा घरांची पडझड झाली त्याच्यासाठी आपल्याकडून काय प्रयत्न करण्यात येतील?
सगळ्यात महत्त्वाचा विषय, संबंधित विभागाचे जे अधिकारी आहेत, म्हणजे जसं रेव्हन्यू इन्स्पेक्टर झाले, तहसीलदार, त्याच्यानंतर या सगळ्यांचं एक एक टीम म्हणून त्यांनी सर्वे करायला पाहिजे सगळ्यात पहिले. आणि सर्वेमध्ये सगळ्या नुकसान भरपाई किती झाली, काय झाली. आता शेतीचं तर शंभर टक्के नुकसान आहे माझ्यामध्ये, कारण की ज्याचा रोवणं झाला त्याचंही पूर्ण डुबलं, ज्याचे परे डुबले तो काही आता रोवू शकत नाही, त्याच्यामुळे शेतीचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे याचं सगळे सर्वे करून जास्तीत जास्त नुकसान शेतकऱ्यांना नुकसान भरपाई काय मिळेल याच्या पद्धतीने आपण प्रयत्न करू. पडझड झाली असेल तर घराच्या देखील त्यांना देखील मिळवायचा प्रयत्न करू.
शेतकऱ्याची शंभर टक्के नुकसान झालेली आहे आणि शेतकऱ्यांची मागणी आहे की सरसकट नुकसान भरपाई मिळावी, मात्र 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 शेतकऱ्यांकडं मात्र शेतकऱ्यांची जे काही फसल निघते त्या प्रमाणात नुकसान भरपाई मिळेल काय?
नाही नाही प्र आता महाराष्ट्र सरकारने एन डी आर एफचा जो नॉर्म्स होते ते डबल केले. पहिले जे होते त्याच्यापेक्षा डबल केले. पहिले जी नुकसान भरपाई मिळायची त्याच्यापेक्षा डबल केले. त्यामुळे यावेळेस शेतकऱ्यांना बऱ्यापैकी मदत मिळण्याची शक्यता आहे आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.